आमच्या जिल्हा बँकेचा वसुलीचं प्रमाण हे नेहमीच चांगलं राहिलेलं आहे. नेहमीच शून्य टक्के एन पी ए हा आत्तापर्यंतच्या इतिहासात जिल्हा बँकेने राखला आहे. याही वर्षी तो तशाच पद्धतीने राहिलेला आहे. आणि यावर्षी आम्ही ग्रॉस एन पी ए जो नेहमीच पाच टक्केच्या आतमध्ये राहतो, याही वर्षात तो पाच टक्केच्या आतमध्ये राहिला आहे. आणि वसुलीच्या बाबतीमध्ये आम्हाला सर्वसामान्य या जिल्ह्यातला शेतकरी असेल, उद्योजक असेल, हे नेहमीच वसुलीच्या बाबतीत खूप चांगलं सहकार्य करतात आणि त्यांचं नेहमी सहकार्य राहतं आणि याही वर्षी तशाच पद्धतीने आम्हाला मिळालं आहे. त्यामुळे त्यांनीसुद्धा जे योग्य वेळेत परतफेड केली त्याबद्दल त्या ग्राहकांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आमच्या बँकेच्या संचालक मंडळामध्ये नेहमीच प्रत्येक निर्णयामध्ये एक एक वाक्यता राहिलेली आहे. संचालक मंडळामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये स्वतः तज्ज्ञ संचालक म्हणून आदरणीय नितेशजी राणेसाहेब काम करतायत आणि आदरणीय नारायणराव राणेसाहेबांच्या नेतृत्वावर खऱ्या अर्थाने सगळ्याच ठेवीदारांनी, ग्राहकांनी दाखवलेला हा विश्वास आहे आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेवर आम्ही काम करतो आहे, त्या दिशेने काम करतो आहे, त्याचं खऱ्या अर्थाने हे यश आहे असं मला तरी वाटतं. जिल्हा बँक नेहमीच शेतकऱ्यांच्या विविध उत्पादनांना बळ देण्याचा प्रयत्न करते. आत्तापर्यंतसुद्धा आम्ही ते करत आलो आहोत आणि वेगवेगळ्या कर्ज योजनांच्या माध्यमातून इथला शेतकरी सक्षम व्हावा, त्याला त्याच्या व्यवसाय वाढीसाठी आवश्यक तो पतपुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असतो आणि तो त्याचा फायदा इथल्या जिल्ह्यातले अनेक शेतकरी करतायत. आत्ताच आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की येत्या अकरा तारीखला स्वतः पणन मंत्री जिल्हा बँकेच्या कार्यालयामध्ये येत आहेत आणि खास करून त्यावेळी या जिल्ह्यातल्या काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर एक संवाद त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांच्या समस्या आपण त्या निमित्ताने जाणून घेणार आहोत आणि त्याच्याचबरोबर या जिल्ह्यातल्या आंबा आणि काजू प्रक्रियाधारकसुद्धा जे उद्योजक आहेत त्यांच्याबरोबरसुद्धा काही चर्चा होणार आहे की ज्याच्या माध्यमातून शासनाचंसुद्धा लक्ष याकडे केंद्रित करण्याचा आणि वळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत.